वर्षीप्रमाणे यंदाही गोकुळ दूध संघाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये गोंधळ झाला. सतेज पाटील आणि महाडिक गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. सभा ठिकाणाच्या गेटवरच महाडिक गटानं गोंधळ घातला. विरोधी गटाच्या सभासदांना सभेत प्रवेश देत नसल्याचा आरोप शौमिका महाडिक यांनी केलाय. सत्ताधारी नेत्यांचा गोकुळमध्ये मनमानी कारभार सुरू असून त्याला चाप लावला पाहिजे, असं विरोधी संचालिका शौमिका महाडिक यांनी म्हटलंय.
मी म्हणणार मी जाते, ते म्हणणार त्या जात नाहीत. मी म्हणणार मी प्रश्न विचारते, ते म्हणणार त्या विचारत नाहीत. हे कोण प्रूव्ह करणार? शेवटी शेवटी ही बंद खोलीत होणारी चर्चा आहे. तर माझी गोकुळची संचालिका म्हणून ही विनंती आहे पूर्ण संचालक बोर्डाला आणि चेअरमनना की इथून पुढच्या ज्या काही संचालकांच्या बोर्ड मीटिंग होतील त्या इन कॅमेरा घ्याव्या.
आता या वार्षिक साधारण सभेत गोंधळ करून सत्तेचा निकाल लागत नाही. सत्तेचा निकाल हा निवडणुकीमध्ये लागतो. दरवर्षी असा गोंधळ करता येते का बरोबर नाही. त्यामुळं दूध उत्पादकांच्या ज्या अडचणी आहेत, कारण दूध हा असा व्यवसाय आहे की सकाळी आणि संध्याकाळी दूध घालायला येणारे दूध उत्पादक, विशेषतः भगिनी, यांचे अनेक प्रश्न असतात, त्याचं निराकरण होण्याची आवश्यकता आहे. वास्तविक ज्या पद्धतीनं गोंधळ घातला जातोय त्यामुळे लोकांचे प्रश्न हे समजून येत नाही आणि मला वाटते आपण वार्षिक साधारण सभा ही शांततेने पार पाडली पाहिजे आणि निवडणुकीतच आपल्याला फैसला होईल याचा, जनरल बॉडीमध्ये याचा फैसला होत नाही, हे समजून घेण्याची आवश्यकता आहे.